नमस्कार मित्रांनो, GENERAL KNOWLEDGEच्या मध्ये या एपिसोडमध्ये सहावं एपिसोड आहे. प्रश्न आहे, जगातील पहिला विमान प्रवास आणि विमान कंपनी कोणती? विमानाचा शोध राईट बंधूंनी लावला हे सगळ्यांना माहिती, पण पहिली व्यावसायिक ज्याच्यातून दुसऱ्याला प्रवास करायला नेलं अशी पहिली विमान कंपनी कोणती, हा एक महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याच जणांना याची माहिती नसते. आता सतरा बारा एकोणीसशे दोनला राईट बंधूंनी विमानाची पहिली फेरी मारली. किती मारली तर ते फक्त एक दहा सेकंद त्यांनी ते विमान उडवलं. विमान पहिलं आकाशामध्ये झेप घेतलं, हे दहा सेकंद उडालं आणि खाली आलं. ती पहिलीच राईट बंधूंची क्रिया. पण एक जानेवारी एकोणीसशे चौदा रोजी Saint Petersburg Tampa airboat line ही company Saint Petersburg Tampa airboat लाईनने ही सुरुवात केलेली आहे विमान कंपनीला. सेंट पीटर्सबर्ग फ्लोरिडा ते टॅम्पा फ्लोरिडा असा सत्तावीस किलोमीटरचा प्रवास या विमान वाहतूक कंपनीने पहिला प्रवास केलेला आहे. जगात ही पहिली व्यावसायिक कंपनी. आता या कंपनीची जी स्थापना आहे हे पर्सिवल इलियट फॅन्सलर, थॉमस बोनाइस्ट आणि अँटनी जेनस यांनी केले आणि इथून पुढे एअरलाइन्स कंपनीची कल्पना पुढे आलेली आहे. पहिली जी विमान कंपनी आहे व्यावसायिक, तिचं नाव काय आहे तर Saint Petersburg Tampa airboat line.